नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर दोन दिवसावरती माघी गणेश उत्सव म्हणजेच गणेश जयंती आली आहे आणि प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीमध्ये गणपती मंदिर असतं. तर आमच्या तुरळ गावातल्या हरेकरवाडीमध्ये मुंबई गोवा हायवे लगत असणारं गणपती मंदिर खरंच खूप सुप्रसिद्ध आहे. बरेच दुरून मंडळी येतात. आता बरेच असे लक्झरी वगैरे वाले असतील ना, गाड्या थांबवतात आवर्जून, मोठी वाहनं असतात आवर्जून थांबवतात आणि कोणी भक्तभाविक असतात ना ज्यांना प्रचिती आलेली असते ते थांबवतात. तर आम्ही कुठेही कोणाला असं सांगितलं नाही की बाबा हा इकडे गणपती बाप्पा नवसाला पावतो किंवा काय, असं लोकांची श्रद्धा आहे म्हणून लोक इथे आवर्जून थांबतात. तर मंडळी कसं आहे, आता दोन दिवसावरती माघी गणेशोत्सव जयंती आहे, तर मंदिराच्या परिसरात साफसफाई करतात सगळेच ग्रामस्थ मंडळी, गावकरी मंडळी. सो आपण तिथे चाललोय, चला तुम्हाला देखील घेऊन जातो. आमच्या गावाकडे अशा काही सार्वजनिक कामं जी होतात ते आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं तर गावाकडच्या मंडळींनी एकत्र येऊन काम करण्याची पद्धत आज तगायत आहे. मुंबईला वगैरे असं संघटित होऊन कामं करण्याची पद्धत म्हणतात ना फार कमी असते, पण गावाकडे काही अशी कामं म्हटली की सगळीच गावकी भावकी एकत्रित येऊन ही कामं करतात. चला मंदिराजवळ आता आपण पोहोचतोय. हा आहे मुंबई गोवा हायवे. आपण असं वरून मस्तपैकी चालत आलोय. हाय बघा, चला हळूहळू उतरा लागेल. चला मंडळी, फायनली गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ पोहोचलोय. पहिलं दर्शन घेऊया. ग्रामस्थ मंडळीने कामाला सुरुवात केली आहे. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, हे आहे आपल्या मुंबई गोवा हायवेवरती असलेलं तुरळ हरेकरवाडीचं गणपती बाप्पाचं मंदिर. अं, बरेच मंडळींना आता हे दृश्य बघून आठवलं असेल की बाबा आपण इथेच थांबतो म्हणून. चला हे बघा, गवत वगैरे जे काय वाढले ते आपले सगळे बघा, चांगलं बरोबर हा, साफसफाई झाली पाहिजे, कार्यक्रमाला शोभा आली पाहिजे.
चांगलं बरोबरच काढतोय, मस्त पैकी काढतोय. हा, शोभा आली पाहिजे.
हा व्यवस्थित. हे बघा, असं सगळीकडेच काम झालंय. पाठीमागे दाखवतो तुम्हाला. बाबंदा त्यांचा ब्रेक झालाय, आल्या आल्या पान खाताय वाटतं.
हम्म.
हे पाठीमागे झालं मंदा झालं पण.
पाना कशी काय पडलेलं परत?
चला बऱ्यापैकी काम झालंय. आता इकडे पाठी वगैरे गवत आहे ना ते पण काढून जाळलंय. चला हे बघा, इकडे येऊन आणून आणून चाललंय.
चला इकडे सगळाच कचरा आणून आहे ना जाळायला जातोय. बऱ्यापैकी प्लास्टिक बिस्टिक पण असतं ना आवारात, पुट्टे बिट्टे असतात, तर मग जाळण्याचा हा पर्याय राहतो. ब्रेक टाइम, पान खाता आहे. आहे मंडळी, गावाकडे ना अशी कामं होतात ते संघटित पद्धतीने होतात, त्याच्यावरती कोणाचा ना कोणाचा तरी वॉच असायला हवा. इकडे आमचे मामा आहेत, गावकर आहेत, ते सगळ्यांवरती एकदम वॉच ठेवतात, काम व्यवस्थितपणे झालं पाहिजे, कार्यक्रमाला शोभा आली पाहिजे असं त्यांचं मत असतं. मंडळी हे बघा इकडे साफसफाई चालली आणि इकडे बघा बगळे आलेत, बगळे <laughs> पूर्ण बगळ्यांचा थवा चाललाय. हा बघा इकडून बघतोय, अजून एक आला वरून बघा. चला बऱ्यापैकी गवत खुरपणी वगैरे झाली आहे. गवत जरा बेडणी वगैरे झाली की जागेला जरा शोभा येतो. चला मंडळी, साफसफाई तर बऱ्यापैकी सुरूच आहे. आता बघा आज इकडे ना जेवढे ग्रामस्थ मंडळी इकडे कामाला आले आहेत त्यांच्यासाठी भोजनाची पण तयारी चालू आहे. इथे चूल वगैरे मांडून आता ही भांडी वगैरे मोठमोठाली आहे ती घासून वगैरे दुपारचं एक छोटंसं डाळ भात तरी शिजेल असं नक्की. नारायण सांबार आता नारायण सांबार आहे ना, हा काय प्रकार आहे ना, तुम्हाला जमलं तर दाखवतो. एक वेगळ्या प्रकारची डाळ शिजते, त्याला आमच्या इकडे नारायण सांबार म्हणतात, है ना. चव पण भारी असते. त्याच्यामध्ये काय काय जातं ना कधीतरी आपण दुसऱ्या कधीतरी व्हिडिओमध्ये सांगू, जमलं तर याच व्हिडिओमध्ये पण सांगू, पण स्पेशल व्हिडिओ बनवूया नारायण सांबार गावाकडे कसं तयार होतं ते. नवीन काहीतरी रेसिपी नाही. <laughs> चला महिला मंडळ आता भांडी घासायला लागलंय, लेवण बिवण घ्या हो. चला इकडे आता जेवणाची तयारी पण आहे. आमचा नित्य बघा चाय बनवतोय. नित्या चाय झकास झाली पाहिजे. आता मंडळी इकडे बघाय ना, गावाला असे कुठे बाहेर जेवण बनवायचं असतं ना चुलीवरती, तर त्याला मातीची लेवण घेतली जाते. या मातीचे पूर्ण असं लेवण घेतले म्हणजे टोप पण काळा होत नाही आणि जेवण पण चांगलं शिजतं. अशी कुठली ग-, रानामध्ये जेवण तयार करताना आवर्जून लेवण घेतली जाते. इव्हन मोठ्या मोठ्या कार्यक्रमात जे मोठे मोठे टोप चढवले जातात त्यांना लेवण घेतली जाते. अ, खरं तर आमच्या इकडे ना, अ, गणपती मंदिरामध्ये, अ, लाकडावरती सर्व जेवण किंवा महाप्रसाद शिजवला जातो, गॅसचा वगैरे वापर होत नाही. तर ग्रामस्थ मंडळी लाकडं तर देतात. तर आता ही लाकडं आली दोन तीन दिवसासाठी, ती उतरून घेतली जातात. चला लाकडं तर आली आहेत, जेवणाची तयारी देखील इकडे चालली आहे. दुपारचं जेवण आहे.
ताट घे.
नाही बस जमत रे नाही काय
कांदा कसा पाहिजे? बारीक पाहिजे का उभा?
नाही बारीक भोपरा खाली.
बारीक बारीक. बारीक फव्याला कसा कापता? कांदा फवा.
चला जेवणाची तयारी सुरू आहे, म्हटलं आपण पण थोडासा हातभार लावूया. डांबे चालतो आम्ही, डांबे, डांब्याची डाळ आहे, डांब्याची डाळ नाही ना काय, नारायण सांबार, नारायण सांबारसाठी डांबे सोलले जातात.
नारायण सांबार.
हा ठीक आहे, तू काय सोलतोय? डांबा सोलतोयस ना?
डांबा सोडतोय मी.
हा, पटापट सोल.
हा, पटापट मी सोडतोय.
पाच पिशव्या नाही नाही येतील दोन दोन येतील. नाही दोन दोन येतील हो. अंदाज एकाच.
चला, चहा ब्रेक पण झालाय. टोस्ट भेटले भेगे आता भेटले काय? दोन रोस्ट.
दोन आहे.
<laughs> चाय कुठे आहे मग?
त्या नाही येते.
येते, तयार होते अजून. चहा तिकडे तयार होते, आपण इथेच ठेवूया. चला चला, डांबे सोलून झाले भिक्यादा. चला टोस्ट खायला या. नाही मला बस झालं. एक दोन आहेत माझे, हे दोन आहेत भिक्यादा.
घे ना, मला नको आहे ना.
अरे बस रे, खा खा खा, अरे खा खा खा, नको नको.
अरे घे ना, बस काय, अरे घे ना.
चला. हा होय, मी पण नाही खात, मी पण तरी पण आता खातोय.
आपण पण नाही घरात नाही तर पोरं मला पोरांना देतात ना खाऊ, लई नाही नाही त्यातला खाऊ.
चला, हा बघा चांगला आहे, चवदार आहे, चांगला आहे. चला मंडळी, सगळेच ग्रामस्थ कामाला हातभार लावत आहेत. इकडे बघा आता, अं, इकडे बघा आता मंडप बांधण्यासाठी आहे ना बांबू वगैरे आले, सगळं सामान आले. ग्रामस्थ मंडळी उतरवून घेत आहेत. म्हणजे मंडप बांधण्यापासून सगळंच आपल्याला सजावटीपर्यंत सगळ्याच गोष्टी करायच्या आहेत. बने मामा उभा राहू नको, कामाला लाग, नाही तर गावकर ओरडतील. चला चला मंडळी, काम जोरात चाललंय. मंदिराचं भरून कळस वगैरे पूर्णपणे धुवण्यात येतोय, पाणी वरपर्यंत पोहोचवलंय ग्रामस्थ मंडळीने. आता मंडप बांधायचं काम सुरू आहे. तसे आमच्या इकडचे मंडप बांधायला गावाकडचे माणसं एक्सपर्ट आहेत. काय ना, सगळेच आमच्या मंडपमध्ये बहुधा आमच्या गावाकडचे माणसं मंडप, मोठे मोठे मंडप डेकोरेटर्स असतात मुंबईला, त्यांच्याकडे कामाला असतात. त्याच्यामुळे मंडप बांधणं त्यांच्या उजव्या हाताचा खेळ आहे. मंडळी कसं झालंय, आपला मंडप वगैरे पण बांधून झालाय, मंदिराच्या आजूबाजूची परिसरातली सगळी साफसफाई करून झाली आहे आणि आता वेळ झाली आहे जेवणाची. सो गावाकडे अशा आहे ना एकत्र येऊन काम करण्याची मजा काही वेगळीच असते आणि असं पंक्तीमधलं जेवण मिळालं ना की भारीच. चला हे बघा अशी पंगत बसली आहे. फायनली आता जेवूया. परिसरातलं काम झालंय ते तुम्हाला आता शेवटी व्हिडिओच्या दाखवतो, पण आता जेवणाच्या प्रतीक्षेत आहोत. जेवण अजून वाढायचंय.
बापरे, भरपूर वाढलो. चला मंडळी, मस्तपैकी जेवण आलंय, जेवण घेऊया. बघा आजच्या जेवणाला काय आहे, डाळ भात, नारायण सांबार आहे खरं तर, डाळ नाही आहे, लोणचं, मस्तपैकी लाडू. जेवून घेऊया. मंडळी, छान असं मस्तपैकी भोजन झालेलं आहे. अजून काम आपलं काय डेकोरेशन किंवा सजावटचं बाकी आहे, ते कदाचित उद्याच्या दिवसामध्ये होईल. आणि परवा आहे गणेश जयंती. तो गावाकडे अशी सामूहिक पद्धतीत किंवा एकत्रित येऊन हे सगळी कामं होत असतात. तुमच्या देखील गावामध्ये अशीच गणेश जयंती साजरी केली जात असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.